पंधरा दिवसात आमचा नवीन खासदार होणार, अजितदादांचे वक्फ बोर्ड कायद्याबाबत अल्पसंख्याकांसमोरच मोठं वक्तव्य. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले हे भाजपचे राज्यसभा सदस्य लोकसभेवर निवडून गेलेत आणि त्यामुळे तीन सप्टेंबरला राज्यसभेची निवडणूक होणार आहे. या दोन जागांपैकी एक जागा भाजप आणि एक जागा राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या वाट्याला येणार आहे असं बोललं जात आहे. आता यावरून पंधरा दिवसात आमचा नवीन खासदार होणार असल्याचं म्हणत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी वक्फ बोर्डाबाबत महत्त्वाचं भाष्य केलंय. संसदेत अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ बोर्ड कायद्यात संशोधन विधेयक लोकसभेत मांडलेलं आहे. हे विधेयक हिवाळी अधिवेशनात चर्चेसाठी येणार आहे. मात्र आत्तापासूनच विरोधी पक्ष याविरोधात आक्रमक झालेले आहेत. एन डी एतील घटक पक्ष जे डी यू आणि टी डी पीने या विधेयकासंदर्भातील निर्णयास हिरवा कंदील दाखवला आहे. मात्र सरकारने उचललेले पाऊल धर्मात अशांतता निर्माण करेल असं काही मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे आणि यावरून आता राजकारण चांगलंच तापलेलं असताना अजित पवारांनी अल्पसंख्याक समाजाला मोठं आश्वासन दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Malegaon.